अगं अंधारातच जाऊन बुलेट पशी बसली काय?
आता चालतोय की आपण. आता तुमच्या मित्राचा फोन आलता ना,
आईला काय चमका लागली बुलेट जबरदस्तच नाद भरी.
मग काय करायचं?
आणि बुलेट पेक्षा तू लय कम चमकती अगं.
पावडर जास्त दाखली काय?
<laughs>
नाही, लाईट नाही घरी आणि ती तुमचा टॉर्च ते कॅमेराचा पडतोय त्यामुळे जास्त चमकते व.
लाईटच नाही, लाईटला का पेटले कोणा आज?
घरी लाईट नाही, शेडवर बी लाईट आहे की आपल्या घरातलीच लाईट नाही.
गावात लाईट आहे तो का दोस्तांनो, तो दिसते लाईट. आणि आपल्या शेडवर पण लाईट आहे, पण घरात नाही. शेडवरची लाईट दुसऱ्या डीपीची आहे आणि घरातली लाईट दुसऱ्या डीपीची आहे. अशी भानगड आहे बघा. त्यामुळे शेडकडे लाईट आहे बघा, तिकडे दिसतंय सगळं.
म्हणजे संपूर्ण गावात लाईट आहे, निम्या वस्तीवर लाईट आहे, निम्या वस्तीवर नाही, असं झालंय.
हा, त्यात आपलं आपल्या घरी भिन्न आहे.
आपल्या घरी पण नाही.
<laughs>
अनुलाही घेतलंय बरं का, अनु दूध पिते आहे तिकडं, जाऊन यायचं. मी नकोच म्हणत होती, पण काय करायचं आता,
आ आ अनुला राहू दे अगं,
नका येऊ दे की, घातले कानटोपी
रात्रीचं गार उगं लागतं या.
नक.
ऐकून घे माझं.
अहो कानटोपी घातले मग ती राखते माग, ती गाडी बसून जाते, ह्या गाडी म्हटलं का पळत या, जुन्या गाडी चाललं का येत नाही.
<laughs> त्याला नाद लागला बुलेटचा. बुलेटचा काय का म्हणणं बरं.
चमकाय लागली लाईट, कोणतर जोडायला लागले वायर मिळालं काय की.
<laughs> नाद लागला त्याला, काय काय म्हणणार बरं का.
हा दूध पित हाय हाय थांबली म्हणली बसले दूध पित.
तसं लय हुशार आहे.
समजे पोरं पेते ती या, ती बी प्यायला लागली या. का कराय बार काय व ती ते तर बोलवले म्हणताय जेवायला.
जेवली नाही ना? <laughs>
आता जाऊस तर उशीर व्हायचा, येऊस तर उशीर व्हायचा,
नाही होत, लगेच जात या.
जवळ हाय म्हणा म्हणून तर मग नाही नकोच म्हणत होती तुमची तुम्हाला जावा तर.
अगं त्यांनी जोडीने बोलवलं या.
जोडीनं बोलवलंय आता नव हळद काढायला एका दोघांनीच बोलवलं होतं आम्हाला, लगीन झाले हळद काढाय बी वर बोलवायची, पण आम्हाला जायला बी गाडी नव्हती तेव्हा.
आणि आता जोडीने बोलवायला लागली सगळी जा.
आता बुलेट घेतली म्हणून,
ह्याच्या आधी मी जोडीने बोलत होती की.
पण ती गाडी नव्हती तवर नव्हतं बोलवत म्हणते व, गाडी नव्हती ना आपल्याकडं.
हा हा हा
ही पहिली लग्न झाल्या पण वर्षानं गाडी ती आहे ती स्प्लेंडर घेतली होती.
होय बरोबर आहे.
लगीन झाल्या झाल्या गाडी बी नव्हती आम्हाला.
आली लाईट, आली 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 आली.
आली बाया लाईट आली. जरा रोशनी असली का दारात ही बरं वाटतं जरा.
चमकते तरी बिन.
अहो आवरायचं तर ना केस बी निमा गुत्ता काढला निमा तिथंच ठेवला लावला जा का अंधारातच टॉर्च असं तोंडावर धरला आणि
अंधाराचं कसं केलं मग? <laughs> त्यामुळे तोंडाला पावडर लय झाली दिसती याला.
काय माहिती आधी सगळी आरशात काहीच होईना, भांग बी पडेना.
लय पावडर झाली. ती जोडीदाराई बायको म्हणाल बिचारी किती पावडर लावून आली या.
आता बघते की लाईट आली, पुसते की जात जात पुसते की. ह्याचा बी आरसा तुम्ही काढून टाकले, ह्यात बघायला असतं मला तर.
नाही नाही यार, आर
ह्याचा हार बी तुम्ही काढून लगेच टाकला बघा, टायरात शिरतोय म्हणून.
टायरा शिरत लय मोठा झाला हार गुलाबाचा.
काल बी तिथं शोरूम वाल्या लावलेला ते बी तिथंच टाकला बी नाही दादानं काढून.
अगं ती का टाकला ना, ती तुटला वाऱ्याला, ती बारका हार होता.
नाही ती ह्यांच्यात गेलती वा गणेश दादाच्या तिथं, शिवानीनं तोडला वाटतं. असू द्या, चांगली हाय टाकी, क्विंटल भराची टाकी जाई ह्याची.
असं चल चालू आता बस.
हा चालव आता, मला असलं बिसलं चालवायचं नाही बघा.
आता बुलेट बुलेट आता पुजायला जायचं म्हणजे चालवली तू पाहिजे.
चालायला कशी मागं बसायचं म्हणा, मी येतच नसती मग, राहू दे मग.
मी चालवते का बुलेट?
शिकायची काय तू?
ही मुलकाचं उच्चच्या उच्च रोड गाडा एवढा का आवरायचा, ती आपली थोडी बारकी आहे म्हणून
असं इकडचा पाय टाकताना ह्या अंगा होय, तिकडचा पाय टाकताना त्या अंगा होय,
आणि अंगावर व्हायचा आणि पाय चिंबून घ्यायचा बुलेट खाली. म्हणजे त्या आवाजानं माझा पाय बी राहत नाही आणि मी बी राहत नाही.
आवरतच नाही मला. तू राहतच नाही मग त्याला.
हं.
ये लय बेकार हात्यार.
माझ्यापेक्षा वजन ह्याचं जास्त आहे. ह्याच काय पिंटरचं बी आहे माझ्यापेक्षा जास्त.
आपलं घर बार बसलं तर ह्याच वजन सोसायचं नाही, असलं बेकार आहे.
होय, किती आहे? 10 क्विंटल आहे का?
आपल्या सगळ्याच मिळून किती होईल? एक 3 क्विंटल होईल. हे 3 क्विंटलच्या वर बोजा असेल.
4-5 क्विंटल असेल हे.
लय जड आहे यार. गाडी
भाऊजी म्हणत होते की सकाळी चालवल्यावर हे एकीकडे कल्लं तरच वजन लागतंय, नाही तर असं खडं राहिल्या वजन लागत नाही त्याचं.
खड राहिलं नाही का, गाडी चालवत वजन आहे, असं जाग्यावर उभा राहिलं आवरत नाही गाडी जास्त.
आधी स्टँड लावायचं आणि मग पुन्हा आवरायची.
आणि ती सेन्सर आहे सगळं, सेन्सर आहे, सेन्सर.
काय कसलं सेन्सर?
सेन्सर माहित नाही तुला? स्टँड जर चालू राहिलं आणि गाडी चालू झाली आणि गाडी पुढं जर असं रेस वाढायला लागलं, गाडी अजिबात पुढे जात नाही.
नाही, भारी ऑटोमॅटिक सिस्टीम आहे म्हणा.
हा, किती बी रेस जाग्या गाडी जाग्यावर बंद पडते.
होय,
स्टँड काढलं तरच गाडी पुढे जाते.
बरं बरं, असू द्या, चांगली आहे बुलेट आपली.
चॉईस कोणाची आहे?
तुमची
विनायक दादाची माझी आहे.
विनय दादाची विषय अशीच आहे का?
सेम अशीच आहे, सेम सेम अशी आहे, सेम अशी आहे.
काय सुद्धा परत बदल टाकी उभी असेल, दोन लाल पट्टे आहेत या.
फक्त आता पुण्याला जाया जाया हे पुढचं हे आणायला काय म्हणते बंपर, हे तिकडचं किरकोळ किरकोळ साहित्य आता पुण्यातनं जाऊन आणणार आहे. विनायक दादा जिथनं आणलं तिथनं जाऊन आणणार आहे.
संगत जावा की नाही दादा दोघं,
हा, आज संगत असणार आम्ही.
त्यांना माहिती आहे ती जोड आहे.
अगं आमची जोडीच फुटत नाही.
होय, जोडी तुम्ही कोणा कोणा संग जोड्या करताय कोणाला,
हा. <laughs>
तुमचा काय भरोसा नाही.
असं काय म्हणली?
भरोसा नाही, भरोसा नाही तुमचा.
काय म्हणली? काय म्हणली?
काय म्हणली, काय म्हणली,
बरं असं घे घे
काय घे की
घे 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 घे.
पोरं का बॅटरी दाबायला लागली ती?
अरे पोराला का बॅटरी दाबताय ना?
चार्जिंग कुठं लागली काय? लाईट आली, लावा बॅटरी चार्जिंगला. आणू देत नाही.
पोरं लय गागावा आणू आणून आणून लावली बॅटरी. लय लय आगाव, लय म्हणजे लय आगाव आहे, आगाव लय.
दाब देते या ताई, वडाय गेली बॅटरी तर दाब देते तिला.
आणू म्हणजे आणू जाया, आणू म्हणजे आणू जाया.
काय करायचं? आणू लय चॅप्टर झाली या, चॅप्टर झाली आणू लय व.
आ चॅप्टर म्हणजे चॅप्टर जाया.
तर मित्रांनो काय चाललोय आता ह्यांच्या मित्राच्या इकडं चाल चल म्हणते तर या, पण त्यांच्या बी बायकोनं फोनवर बोलली, यांच्या मित्राची बायको म्हणली या तुम्ही, म्हणून जायचं आहे. नाही तर बघा काय एवढंही नाही, कारण मला रात्रीचं जायला नको वाटतंय. त्यात आणू अजून मागं लागते, पण आणलं तर नेलीच पाहिजे. नाही नेणार का झोपली असती तर मग काय ठीक होतं, पण झोपली नाही ती, त्यामुळं न्यावंच लागतंय तिला. नाहीतर नाही नेणार का ते आम्हाला हालू सुद्धा द्यायची नाही इथनं.
मागं पळेल गाडीच्या.
हालून हवा गैवर घालल. आता पहिलं सुरतला ठेवून गेलो बरं रडलं नाही बरं, आता बेन लय रडायला लागले.
बारकं होतं कळत नव्हतं त्याला इतकं.
आता कळायला लागले ती गाडी.
आता मी जरी दिसेना तर ह्या खोलीत त्या खोलीत मम्मी मम्मी विचारतय पोरासनी, मम्मी कुठं आहे म्हणतय.
अगं बरं आता बारक्या गाडी एवढा आवाज येत नव्हता, आता नुसतं स्टार्टर मारूस तर बडबड बडबड आवाज येतो, लगे उठतंय ती, पळतंयच बघ. सकाळ मी
चावी वा
हाय का खिशात आहे माझ्या?
खिशात आहे, घरात ठेवली हाय का?
खिशात आहे. आबा आबान मी सकाळ चाललो होतो बुलेट, कसं आलतं मला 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 म्हणून.
हा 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 बसू देत नाही या.
आणि काल पिन विनायक ना कसं आलतं मला मोठ्या गाडीत न म्हणलं त्याच्याबरोबर आपल्याला लगेच गाडी बसलं, लय नटलं तर मजा वाटते बसायला.
विनायक दादानं बरं का काल सोलापुरापर्यंत आलं, पुन्हा घरापर्यंत आलं.
नाही नाही भारी आहे भारी.
मग आभार मानाय नाही, मानायचंच पाहिजे तर म्हणजे कशाला.
<laughs>
तर विनायक दादाचं मनापासून आभार आहे. तर बर दादा म्हणते की मग भाव आहे तरी बी भावाला तरी बी आपण चांगलं हे दिलं पाहिजे ना.
ए भाव आहे आपला.
काय म्हणते ती व?
होय होय, प्रोत्साहन.
काय व प्रोत्साहन व म्हणते ती बाया हा मान सन्मान दिला पाहिजे.
मग काय मान दिला पाहिजे.
आणि आपण जर मान दिला तर पुढच्या आपल्या आता मान दिला जरा त्यांनी नकोच म्हणणार, पण आपण मान दिला का जरा मनाला त्यांच्या भारी वाटतं ना.
होय होय, तुझ्या असल्या प्रवचनानं ते बिचार वाट बघत बसला असेल हार बीर घेऊन सगळं.
हाय का नाही? बर बर चला आता म्हणून ही हार तोडलाय वाटतं तुम्ही ना.
आणि तुला का दूध प्यायला उरकना,
दूध प्यायचं उरकणच बॅटरी घेऊन पळतोय.
बॅटऱ्या लावतोय, दूध काय पिणं झालं, एक एकच गोट पित या.
आणि पटा पटा पटा
लय आगावा या.
काय करायचं आर्यानं लय बरं का दमवतोय पण
असं बरं घरात कोण तर आगावपणा पाहिजे बरं.
लय आगाव आहे पण आर्या. काल तिथं त्या शिरूमात बी पळत होतो कुणी कोण बी कोणीकडे बी.
<laughs> कसं ते यात बघ.
मी एका मोठ्या गाडीच्या आड लपली तर इकडून येऊन इकडून इकडून येऊन कबड्डी सारखं खेळतोय, मला बघतोय या हुडाकतोय.
<laughs>
लय चॅप्टर आहे पुरगी. म्हणलं का ना आपल्याला ह्या पुरीने लय डोक्याला ताप दिला.
तुझा मोबाईल ठेव घरात, कशा घेतला मोबाईल बिना कामाचा?
काय करायचं, फोन बिन येईल की.
कोणाचा यायचं आता तुझा?
कोणाचा आईचा आला नाही 2 दिवस झालं.
आयला सांगितलं नाही बुलेट घेतलेली?
सांगितले की घेतलेले सांगितलं नाही, घ्यायच्या आधी सांगितले.
होय, आयला टाकी फुल करा म्हणा आता.
टाकी फुल त्या गाडीचं तसंच केलं. लग्न झाल्यावर गाडी पूजाय आणली दिवाळीला आणि म्हणलं टाकी फुल करायचा तेव्हा टाकी 750 रुपयाला फुल झालती.
<laughs>
टाकी फुल केली. मग आईनं पण काय केलं घरातला आयर दिला.
पाचशेला पाचशेला.
500 झालती काय?
हा.
आपण पुन्हा 101 रुपये ठेवलं होतं मोर दक्षिणा.
हम्म.
तर चला मित्रांनो, ही काय आहे माझ्या आई बापानं करल तेवढं यांना कमीच होणार आहे.
ते आमचं त्याचा हात पाय तोडा राहू दे, पिवळं नाही.
तर चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय.